आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत. आज आपण गाजराचा हलवा अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
त्यासाठी गाजर हे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचेत. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचेत. धुवून झाल्यानंतर आपल्याला गाजराच्या वरचे साल काढून घ्यायचे. एकदम हलक्या हाताने आपल्याला साल काढायचे. या पद्धतीने मी सर्व गाजराचे साल काढून घेते. तुम्ही बघू शकता आपण सर्व गाजराचे साल हे काढून घेतले आहेत. यानंतर आपल्याला गाजराचा शेंड्याचा व देठाचा भाग हा कट करून घ्यायचा आहे. आपण सर्व गाजराचा शेंड्याचा व देठाचा भाग हा कट करून घेतला आहे. आता आपल्याला गाजरे खिसून घ्यायची. सर्वात लहान खिसणीने आपल्याला गाजर खिसून घ्यायची. एकदम बारीक खिसणीने खिसल्यामुळे गाजराचा खिसा एकदम बारीक होतो आणि आपला गाजराचा हलवा शिजायला एकदम कमी वेळ लागतो. आपण इथे सर्व गाजर हे खिसून घेतले आहेत. सर्वात अगोदर आपल्याला कढईमध्ये तूप टाकून घ्यायचंय. मी इथे या चमच्याने 2 चमचे तूप टाकून घेते. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये गाजराचा खीस टाकून घ्यायचा आहे. खीस टाकून घेतल्यानंतर आपल्याला खिसा तुपामध्ये 4 ते 5 मिनिटांसाठी व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कमी गॅसवर आपल्याला परतवून घ्यायचंय. आता आपला खीस हा तुपामध्ये व्यवस्थित परतवून घेतला आहे. या वाटीने मी 2 वाट्या दूध टाकत आहे. गाजराचा खीस हा आपला या वाटीने 4 वाटी होता, त्यामुळे मी इथे 2 वाट्या दूध घेतलंय. दूध टाकल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
तुम्हाला जर हलव्यामध्ये किती दूध टाकायचं हे समजत नसेल, 2 वाट्या खीस घेतला तर त्यासाठी आपल्याला 1 वाटी एवढं दूध घ्यायचंय. दुधामध्ये खीस मिक्स झाल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी कमी गॅसवर शिजून घ्यायचंय. 15 मिनिटांनंतर गाजराचा हलवा हा पूर्णपणे शिजला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये ड्राय फ्रुट्स, काजू बदाम हे बारीक करून घालायचे. नंतर आपल्याला इलायची ही बारीक करून टाकायची आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर मी इथे या वाटीने 1 वाटी साखर घेते. याच वाटीने मी 4 वाट्या गाजराचा खीस घेतला, 2 वाट्या दूध घेतलं आणि 1 वाटी एवढी साखर घेत आहे. 4 वाट्या गाजराचा खीस यासाठी मी इथे 1 वाटी साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर गाजराचा हलवा जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी 1 वाटीच्या ऐवजी 1.5 वाटी ही साखर घेऊ शकता. आता आपल्याला ही साखर मिक्स करून घ्यायची. तुम्ही बघू शकता साखर टाकल्यानंतर आपल्या हलव्याचा कलर हा पूर्णपणे बदललेला आहे. आता आपल्याला झाकण ठेवून गाजराचा हलवा हा 5 मिनिटांसाठी कमी गॅसवर वाफवून घ्यायचा आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हलवा हा तयार झालेला आहे. बघा किती छान कलर आलाय. गाजराचा हलवा करायला हा एकदम सोपा आहे. कुकरमध्ये जर तुम्ही हलवा करणार असाल तर यापेक्षा कमी वेळात होतो. कढईमध्ये करण्यासाठी 20 मिनिटे लागतात, तर कुकरमध्ये करण्यासाठी 10 ते 12 मिनिटात होऊन जातो. तुम्हाला जर यामध्ये खवा टाकलेला आवडत असेल तर तुम्ही साखरेऐवजी इथे खवाही वापरू शकता. 1 वाटी मी इथे साखर वापरलेली आहे, तर तुम्ही साखरेच्या जागेवर खवा सुद्धा वापरू शकता. आता आपण इथे वरतून ड्रायफ्रुट्स टाकून घेऊयात. तुम्ही बघू शकता हलवा हा किती छान तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही आजची गाजराच्या हलव्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.